हा मंत्री साहेब आहे. हॅलो,
अरे बच्चू भाऊ,
अहो माणिकराव, तुम्ही सांगितलं सिन्नरला आहे, मग आम्ही तुम्हाला म्हटलं आम्ही सिन्नरला येतो आणि ह्या पोलिसांनी आम्हाला अडवलं कारण नसताना.
हो, मी ग्रामीण भागामध्ये आमच्याकडे मोठमोठ्या यात्रा असतात या दिवसामध्ये आणि मोठ्या भैरवनाथाचे स्थान आहेत आमच्याकडे.
अहो नाही नाही माणिकराव, माणिकराव लक्ष,
पण तुम्हाला मी शब्द दिला आहे की 17 तारखेला दुपारी 1 वाजता.
माणिकराव तुम्ही लक्षात घ्या. माणिकराव माझं तर ऐका एक मिनिट.
बोला ना, बोला.
तुम्ही काय सांगितलं तिथं आम्ही तुमच्या घरासमोर बसलो, तुम्ही म्हणा सिन्नरला आहे, भैरवनाथाची यात्रा सुरू आहे, कोणतं गाव आहे ते?
बरोबर आहे, बरोबर आहे. शहाला आहे.
शहा गावला. मग आम्ही शहा म्हटलं चला आम्ही सगळे निवडक कार्यकर्ते आलो, आपण तुम्हाला, तुम्ही म्हणा या भेटायला, आम्ही निघालो. आता हे पोलीस म्हणतात तुम्ही सिन्नरला नाही नाशिकला आहे.
नाही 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 नाही, मी सिन्नरला माझ्या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये मला जावं लागतंय आणि मी माझ्याबरोबर काही बंदोबस्त काही नसतो आणि मी एकटाच फिरतो.
हे असा आमच्यासोबत असा
मला काही, मी तसा एकदम साधा माणूस आहे, त्याच्यामुळे पोलिसांना मी काय फार इन्फॉर्मेशन देतो आणि मग फिरतो असं काही नाही. मला काही भीती वाटत नाही कोणाची किंवा मी कोणाचं वाईट केलेलं नाहीये, त्यामुळे मी एकटा फिरतो जनमानसामध्ये. पण लोकांच्या यात्रा आहे, लोकांच्या भावना आहेत, त्यांच्या घरी जावं लागतं.
नाही. आता आम्ही प्रॉब्लेम आमचा घुमजाव झाला ना.
त्यामुळे मी तुम्हाला काय म्हटलं की 17 तारखेला मी तुम्हाला वेळ दिलेला आहे, तुम्ही या सगळेजण बरोबर आणि तुमची जी काय भावना आहे ती माझ्याकडे बोला, मी सरकारसमोर मांडतो. एकदा एकदा आपल्याला सांगितलं ना एकदा बच्चू कडू साहेब.
फक्त आता एकदा कन्फर्म करा, म्हणजे पोलिसांना आम्हाला अडवून ठेवलेलं आहे. मला वाटलं
नाही नाही, 17 तारखेला दुपारी 1 वाजता तुम्हाला माझा SEO तुम्हाला पत्र घेऊन भेटायला येईल आणि त्यावेळी तुमचे संघटनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांना पण भेटायला येईल आणि तुम्ही 17 तारखेला मुंबईला या. मुंबईला मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करतो आणि राज्य सरकारकडे भूमिका माझी मांडतो.
ठीक आहे ठीक आहे, पण तुम्ही सिन्नरला नाही आहे ना आता?
नाही, मी सिन्नरलाच आहे, पण मी ग्रामीण भागामध्ये आहे, वेगवेगळ्या ठिकाणी.
चलो सिन्नर, सिन्नर चलो, चलो सिन्नर.
आमच्याकडे 15-20 गावांमध्ये भैरवनाथ, आमच्याकडे काय माहिती का, भैरवनाथचं स्थान खूप मोठं आहे आणि गावागावामध्ये यात्रा असतात.
ठीक आहे ठीक आहे ठीक ऐका, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.